राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या dailyvlog चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे साईला ऍडमिट केले, त्यामुळे सकाळी सगळ्यात अगोदर त्याला नाश्ता आणून दिला आणि थोडंफार आमचं टाइमपास चालू झाला बघा. साई ऍडमिट आहे आणि त्याच्या पलंगावर मीच झोपलोय. कसं तर करत आजचा दिवस आम्हाला काढायचा होता. हे सगळं गणपती बघ, मला आमच्या घरच्या गणपतीची पण आठवण येते. साईचे सगळे रिपोर्ट तर नॉर्मल होते असं आम्हाला सांगितलं, त्यामुळं आम्ही सरांचीच वाट बघत होतो. क्या हुआ? सरांनी साईला चेक केलं आणि चेक केल्यानंतर थोडी औषधे पण लिहून दिली आणि हळूच आम्ही सरांना डिस्चार्जसाठी पण विचारलं, तर सरांनी आम्हाला आजच डिस्चार्ज देऊया असं सांगितलं आणि सरांनी डिस्चार्जसाठी फाईल तयार करायला सांगितली. डिस्चार्ज दिल्यामुळं आम्ही जाम खुश होतो, त्यामुळे सरांशी बोलून त्यानंतर सर पण गेले आणि डिस्चार्जसाठी आम्ही बिल पेमेंट करायला गेलो. बिल भरल्यानंतर साईचा हा सिरिंज पण काढून घेतली आणि मी आणि आमचं साई दोघं बी बस स्टँडकडे निघालो, कारण गाडी का आणली नव्हती म्हणून मी आणि आमचं साई दोघं पण वडापणच घरी येणार होतो. घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी घेतलं आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन आणि बाप्पाचं दर्शन घेऊन मी आलो मामा त्यांच्या घरी. तिथं आमचं आजी त्यांचं पण जरा बोलणं चालू होतं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा.